Don't mess with me, I'm a Patil man. Don't judge me, I'm a Patil man. कोण आला, कोण आला, कोण आला, कोण? I am the boss, the Patil man. पिळदार मिशान, डोक्याला फेटान, रुबाब गावात मोठा. अरे हौशी थोडान, बसाया गोडान, खिशात कोरा कोरा नोटा. गावासाठी झटतोय, चुकीला भिडतोय, हक्कासाठी लढतोय. कोण? ए पाटील, सारा गावाची शान आहे पाटील, सारा गावात मान आहे पाटील, मोठ्या मनाचा कोण आहे? पाटील, पाटील, ए पाटील, सारा गावाची शान आहे पाटील, सारा गावात मान आहे पाटील.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आहे. निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाच्या प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजचा आपण व्हिडिओ 8 वाजता सुरू केलेला आहे आणि आता 8 वाजता सकाळपासून भरपूर पाऊस पडतोय. 6 वाजल्यापासून एवढा पाऊस पडतोय, आता जर मला आवाज येत असेल, आता पाऊस थांबतच नाही. सकाळपासून जो पडतोय तो अजून थांबलेला नाही. कोंबडी वगैरे आपण सोडून लावलेली आहेत गावठी, आणि कोंबडी जी आहे तर ती खोपीला आपल्या शेडला जो पत्रा आहे ना, तर तिथे त्याच्या खाली बसलेली आहेत आणि ती बरीचशी कोंबडी भिजली पण. तर काय काय कोंबडी ती इथं बसलेली आहेत आणि काय काय जी दोन पिल्लं आपली आहेत ती वरती आलेली आहेत. आणि बाकी आपलं खालचं जे सर्व शेडचं काम आहे ते आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता जर जेव्हा पाऊस थांबल ना तेव्हा आपण खाली जाऊ, कारण आपण आंघोळी करायच्या आधीच सर्व फ्रेश व्हायच्या आधीच खालचं काम करून घेतो. आता मी फ्रेश झालो तर परत मग पावसात नाही गेलो तर भिजायची शक्यता आहे. भिजलं तर परत कपडे पण सुकणार नाही, तुम्हाला माहितीच आहे. आणि कोकणात एकतर कपडे, कोकणातल्या कुठल्या पण घरी जावा, कपडे सुकायची घालायला जागा नसते, घरात रशा बांधायला लागतात. आता मी गॅलरीत बसलोय ना, तिथे पण कपडेच कपडे आहेत आपले, ते सुकतच नाहीत नीट म्हणजे पावसात, तुम्हाला पण माहितीच असेल. ते सर्व घरची सत्य परिस्थिती आहे, ते लपवण्यात काय फायदा नाही. तर आता पाऊस थांबल्याच्या नंतर आपण खाली जाणार आहे. आणि आता जोरदार पाऊस सुरू आहे, 8 वाजले तरी पण काळच करून ठेवला नाही. आता दाखवतो मी तुम्हाला, वरपर्यंत चिखल वलं वलं सगळं झालेलं आहे. तर चला, आणि नंतर मग पाऊस थांबल्यानंतर मग आपण खाली जाणार आहे, तेव्हा मी तुम्हाला खालचं सर्व दाखवेन. ओके, तर म्हणजे हे बघा, पावसाने पूर्ण काळं करून टाकला नाही. आणि आता फोनचा आपला ब्राईटनेस सारखा वाढतोय, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय हा बघा पूर्ण काळं करून टाकला नाही पावसाने, सर्वकडे काळंच काळं आहे. फोनचा ब्राईटनेस सारखा वाढतोय मंडळी. हे बघा, हे पावसाने इथून सर्व काळा करून टाकलं आणि आपले कपडे सर्व इथेच आहेत आणि ते सुकत नाही आहेत. हे बघा, सर्व काळा आहे पावसाने केलेला काय. आणि तो विनायक आहे तिथं. आहे विनायक, विनायक काय करतो आज? पडायला होईल नाही खाली. तर म्हणजे ही लाकडं वगैरे सगळं आपण वरती घेतले पावसातनं आणि खाली साफसफाई करून घेतले, नाही तर कसं जनावर जाऊन बसू शकतं पावसातनं लाकडांमध्ये. बघा, लाकडं सर्व आपण इथं गॅलरीत वरती लावलेली आहेत बघा. आणि भक्ती इथं आहे. भक्ती, आंघोळ केलीस की नाही?
पाणी बंद केलंस काय? सर्व लाकडं आपली इथे आहेत, बाकीचे आपण खोपीत टाकलेले आहेत. तर थोडा वेळात पाऊस थांबल्यानंतर परत एकदा भेटूया आपण. तर चला, ते आता थोडा थोडा पाऊस थांबायला लागलाय, तरी पण किती पाऊस पडतोय बघा. बघा संपूर्ण बॅलर भरलं आणि आता पावसाने सर्वच्या सर्व ओलं झालेलं आहे, एकदम चिखलच चिखल झालेला आहे. हे बघा, आता तुम्हाला मी दाखवतो. ते आता पाऊस थांबलेला आहे थोडा आणि आता आपण शेडमध्ये जाऊया. पण त्याच्या आधी आपल्याला काय दिसलंय हा, तर म्हणजे हे बघा, आता हे पावसा वाऱ्यामुळे कसली आपली तुळस एवढी चांगली झाली, सर्व वाकली वाऱ्यामुळे. हे बघा, पावसामुळे आणि वाऱ्यामुळे कसली वाकले बघा, मुदातने डायरेक्ट बेंडच झाली, मुदातनं सर्व मातीच निघाली. एवढा तुफान पाऊस आणि वारा एकत्र आलाय, सर्व तुळसच वाकून टाकला. आणि काय करतोय आता?
काठी लावतो मी, उभी करतो तुला.
तर म्हणजे काठी लावून आपल्याला उभी करायला लागेल, नाही तर मग काय तुळस जगणार नाही. तशी जगल, कारण पाऊस सुरू आहे, तरी सुद्धा सपोर्ट दिला तर महत्त्वाचा आहे, नाहीतर मग काय मुळात ना बाहेर आलं तर परत लागण्याची शक्यता नाही. पाऊस आला बारीक बारीक, तर म्हणजे पाऊस बारीक बारीक येतो. हिला छत्री पण आणायला सांगितली बघ तिला. पाऊस आला म्हटलं बारीक.
छत्री घे, फोन मध्ये पाणी जाईल.
तर म्हणजे छत्री मी आता उघडतो, नाही तर आपल्या फोन परत व्हिडिओ बनायला तुम्हाला कधी बघायला भेटणार नाहीत, फोन खराब झाला तर. ए विनायक घरात जा, पाऊस आहे भारी, शी शी पाहायला शी लागली सगळी, जा लवकर. तर म्हणजे विनायक ऐकत नाही, त्याच्यामुळे त्याला असं करायला लागतं. जा लवकर, शी लागली बघ पाहायला. हा घरात जा, शी लागते पाहायला. तर म्हणजे आता तुळस बांधतोय मुन्नाभाई, मजबूत बांधकाम चालू आहे तुळशीचा. आणि आता पाऊस परत आलेला आहे, छत्रीचा आवाज तुम्हाला येत असेल, छत्रीवरती थेंब थेंब पडतात ते बघा. आणि आता पावसातनं कसं दिसतंय बघा, सर्व हिरवगार गारवा नुसता सुटलेला आहे पावसात नाही बघा. तुम्हाला मगाशी पण दाखवलं, परत एकदा दाखवतोय बघा. आणि सर्वकडे वलच वल आहे सर्वीकडे. आता पाऊस आला म्हणजे कोंबडी पण सगळी पाहायला लागली खाली शेडमध्ये. तर आपण पण जाऊया. अरे भिजू नको. तर म्हणजे मुन्नाभाई बघा पावसात भिजून ती तुळस बांधे झालं. तर म्हणजे आता आपण जाऊया खाली. बघती तू येतेस की घरी जातेस?
येते.
आत्ताच आंघोळी केल्यास परत भिजशील. हा
येते.
तर म्हणजे आपण आता जाऊया खाली शेडमध्ये. आता आपण दरवाजा म्हणजे उघडाच ठेवला होता, कारण काय माहितीये काय, पाऊस जर आता सुरू आहे तर पाऊस जर सारखा पडत राहील ना तर आपली कोंबडी आतमध्ये जातील. पण ओरिओ गेटमध्ये असल्यामुळे कोंबडी आतमध्ये जायला मागत नाहीत, कोंबडी घाबरतात आत जायला. तर भक्ती पटापट. आता हा बघा, ह्याला आपण इथंच बांधलेलं दरवाजात, कारण जर दरवाजा म्हणजे बंद केला ना ते ओरिओ राहतो बोमटत, एवढाच राहतो, मग घरातले पण बडबडतात. त्याच्यामुळे आपण दरवाजा उघडाच ठेवलाय, जेणेकरून तो बोंबटणार नाही, घाबरतीस कशाला. आणि हे पिल्ल बघा, त्याचा एक पाय नाही, ते हे पिल्लू केवढं मोठं झालंय बघा. मागचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये मी दाखवला होता याला पाय त्याचा काय झाला होता तो नेमका. तर याला पाय नाही त्याच्यामुळे असंच चालतं. आता त्याला आतमध्ये आपण नेऊ शकत नाही, हात खराब होतील, पण आपण बघूया, आपण घेऊन जाऊया. नाहीतर कशी पिल्ल, एक त्याला पाय पण नाही, ते गारटलं ना तर बेकार काम होईल. पण आतमध्ये नेऊन ठेवाय त्याला. कुठे रे वर यो? तर म्हणजे आपण इथे ठेवूया त्याला. आता मग ताप बी परत सर्दी बिर्दी झाली ना तर आपलं पिल्लू जगणार नाही. तुझं काय रे, बस ना गप्पानी. हा शाबास, व्हेरी गुड. तर आपली इथे पिल्ल आहेत, आपण आधी हात धुया आणि आता लाईट लावूया. वले हात लाईटीला लावून फायदा नाही मंडळी. तर म्हणजे आपण आता आलेलो आहे खाली शेड मध्ये आणि आपलं सर्व काम झालेलं आहे फायनली. आणि पाऊस पडत असल्यामुळे आपण काय केलं माहितीये काय, पिल्लं पण आपली इथेच आहेत, बदकाची जी पिल्लं आहेत तर ती सुद्धा इथेच आहेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपली जी मोठी कोंबडी आहेत, मोठी बदकं आहेत, ती सुद्धा इथेच आहेत. आपण वरती सोडलेली नाहीत, कारण वरती असं चिखल होणार आणि ती चिखलामध्ये जर ती गेली तर अंग संपूर्ण शरीर खराब होईल, माती कशी चिकटून राहील अंगाला, आणि मग सगळं ताप बी परत ते रेग्युलर चालू होईल, सर्दी बिर्दी ताप वगैरे. आता फॅन सुद्धा आपण सध्या बंद ठेवलेला आहे पावसामुळे, बघा फॅन पण बंद ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला इथे शेकोटी पेटवून ठेवायला लागणार आहे गरमीसाठी, उष्णता निर्माण होण्यासाठी शेकोटी पेटवायला लागणार. आता ही सर्व पिल्लं आपली इथे आहेत फायटर, एकदम ओके. म्हणजे सर्वांचं खाणं पिणं झालेलं आहे सकाळी, बघा सर्वांचं खाणं पिणं सकाळीच झालेलं आहे आपल्या. आणि फायटर कोंबडी सुद्धा इथेच ठेवल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे आहेत आपली ती तीन पिल्लं बघता ती, आणि इकडे लायला आणि मजनू आहेत. मजनू मजनू, तर म्हणजे दरवाजा उघडा. मजनू, हा बघा हा मजनू आहे आणि लायला पण याच्यात आहे. आणि हे बाकी आपल्या इकडे सच्चे आहेत आणि इकडे आहेत आपले पोपट. तर म्हणजे बरेच महिन्यांनी बोललं होतं की झालं, बरेच महिन्यांनी पोपट सुद्धा दाखवले मी तुम्हाला. तर ही एक इथं आहे आणि हे बहुतेक पाठी लपलेला आहे. भक्ती कसं वाटते पावसात ना? हा मज्जा येते. आणि कपडे सुकत नाहीत ते भिजून भिजून म्हणजे जर कपडे पण आपले सुकत नाहीत, कारण पावसामुळे कपडे सुकत घालायला पण जागा नसते. उन्हाळ्यात ना कसं आपण बाहेर झाडांवरती टाकतो, राख्या बाहेर बांधतो आणि बाहेर कपडे सुकत टाकतो, पण आता तसं नाही, पावसातनं सर्व ओलच ओलं होतं. आणि आता इथे सर्व ओलावा संपूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे तो म्हणजे पावसातनं कागद वगैरे धुवायचा, कारण पाऊस जर थांबला नाही ना तर कागद धुताना आपल्याला सुद्धा ताप येऊ शकतो. अंग बिंग ओलं झालं ना तर सर्दी ताप सुरू होऊ शकतो. आणि मग समजा तुम्ही सर्व सांगायचं आपल्याला बरोबर वाटत नाही, पण ताप वगैरे येऊ शकतो. आणि कोंबड्या पण आपल्या नाहीतरी कोंबडे पप्पा बघतात, सकाळी त्यांचं खाणं पाणी सर्व पप्पाच बघतात. शेड पण आता पप्पाच झाडून घेतात, आपण फक्त काय करतो कागद धुतो आणि जातो. हा, नंतर मग दुपारी वगैरे आता पप्पा जर घरात असले ना तर दुपारी संध्याकाळपर्यंत सर्व तेच करतात, आपण फक्त कागद वगैरे घालतो तेवढंच करतो, जास्त काय आपण करत नाही. जे आहे ते आहे मी तुम्हाला सांगतो. तर बाहेरचं वातावरण दाखवतो. पाऊस काय थांबलेला नाही, पाऊस सुरूच आहे अजून सुद्धा. बाहेरचं वातावरण बघा आता, बघा कोंबडी वगैरे सर्व आपले काय काय इथे थांबले आहेत आणि काय काय कोंबडी फिरतायत बाहेर. बघा आता ही काय काय कोंबडी इथे बसले आहेत आपले, आणि काय काय सगळी कोंबडी तिकडे लांब लांब गेलेली आहेत. आणि आता कसं दिसतंय बघा, पाऊस आहे थोडा बारीक बारीक पाऊस पडतोय तरी सुद्धा. तर आपलं जे काम आहे ते उठ, आपलं जे काम आहे ते झालेलं आहे. आता मी तुम्हाला सर्व दाखवलं, पिल्लं वगैरे सर्व आपले ऍक्टिव्ह आहेत. आणि हे बघा, हे ओलं झाल्यामुळे आता इथे गारटायला लागलं. हे बघा, हे पिल्लू भिजल्यामुळे आता गारटायला लागलं, तर याला सर्दीची गोळी वगैरे द्यायला लागेल आपल्याला. आणि खाद्य वगैरे आपले बघा, खाद्य आहे आणि हे बाजरी आहे, बाजरी पण ठेवायला लागते, जेणेकरून जर पिल्लं जर मधीच जर बोमटत असली तर आपण त्यांना बाजरी टाकतो आणि टायमात आपलं खाद्य घालतो, असं असतं. आधी मध्ये जर काय घातला ना तर त्यांचा टायमाचा घोटाळा होतो, मग त्यांना जमत नाही तसं. तर सर्व काम आपलं झालंय ओके. पाऊस पण आता थोडा थोडा थांबायचं नावच घेत नाही. आता काय आहे आपल्याला, खरं आपण बाजारात तर जाणार होतो, पण कसं आहे पाऊस पण थांबत नाही. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कदाचित आपल्याला जर जमलं बाजारात जाणं तर बाजारातली काय हाल अहवाल आहे पावसामुळे, ब्रिज वगैरे काय पाणी कितपत आहे नदीला, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन नक्कीच. आणि म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे काय माहिती आहे काय, आपण जे कोंबड्यांचे कागद धुतो ना तर ते टाकायला जागा नाही, त्याच्यामुळे काय करतो आपला इकडे जे रूम आहे ना तर तो आपल्याला आत्ता उपयोगाला पडलेला आहे. आपण धुतलेले कागद आहेत त्या रूममध्ये टाकतो, दाखवतो मी तुम्हाला खोलून. आणि तिकडे आपली सर्व चुलीची भरलेली लाकडं पण आहेत पावसानं लागणारी आंघोळीसाठी, आता दाखवतो तुम्हाला. तर चला, तर म्हणजे हे बघा, हे सर्व कागद आपण इकडे सुकाची घातलेले आहेत.
आहे बघा, सर्व कागद इकडे आहेत आणि सायकल सुद्धा इकडेच आहेत. आणि हा आपला लाकडांचा मास आहे इथे भरलेला. आणि हा एक कागद इथे आहे. बघती बंद कर दरवाजा. आपण आता कडी लावूया. आणि पिंजरे वगैरे म्हणजे सगळे आपण आतमध्येच ठेवतोय बघा. पिंजरा पण आतमध्येच आहे आणि एक काय काय पिंजरे बाहेर आहेत, ते एक दोन पिंजरा आतमध्ये आहे. हो हा चला. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करा, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 300 मंडळींचं आपलं टार्गेट आहे. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.